नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही आज पाहिला असेल, आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मुंबईला धावण्यासाठी गेलेला आहे. तर कालच्यापासून सांगत होते की बकासूरचा पैरा लखन आहे, लखन आहे, पण बकासूरचा संपूर्ण पैरा चुकलेला आहे आणि बकासूर पळणार आहे तो म्हणजे पाठीमागच्या मैदानामध्ये जो पाच लाखाचा मानकरी झाला होता तो म्हणजे घाणंदकरांचा बब्या, घाणंदकरांचा बब्या आणि आज बकासूर या मैदानामध्ये धावणार आहे. आणि बकासूरचा गट कोणता हे समजू शकलं नाही, पण बकासूरचा चिठ्ठीचा नंबर आहे एकोणनव्वद. तर तुम्ही हे बकासूरच्या चिठ्ठीचा नंबरसुद्धा पाहू शकता. तर तुम्ही आज घाणंदकरांचा बब्यासोबत आज बकासूर आणि घाणंदकरांचा बब्या पळणार आहे. तर घाणंदकरांचा बब्या आणि बकासूर कसा धावेल, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि बकासूरचा कितवा नंबर येईल तुम्हाला तुमच्या कमेंट बॉक्ससुद्धा खाली नोंदवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.